Hello my dear students.
Hello teacher.
Okay, आज आपण बुद्धीला चालना देणारा एक खेळ खेळणार आहोत. खेळ खेळूयात का? ओके, चला इकडे पहा, तुमच्या समोर मी दोन आकृत्या तयार केलेल्या आहेत. कशाची आकृती आहेत रिया? काय आहे? एक, अगदी बरोबर. बघा, एक त्रिकोण बनवलेला आहे आणि एक चौरस आहे की नाही? एक त्रिकोण आणि एक चौरस. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की यापासून काय बरं बनवायचं, तर बघा नीट लक्ष देऊन ऐका. तर इथे एक त्रिकोण आहे आणि एक चौरस आहे, पण तुम्हाला कोणतीही एकच स्टिक हलवायची, एकच स्टिक हलवायची आणि तीन त्रिकोण तयार करायचे. किती?
3.
जमेल का? ओके, प्रयत्न केल्यावरती या जगात काहीही अशक्य नाही. कोणती पण एक स्टिक हलवायची आणि त्रिकोण मात्र किती तयार व्हायला पाहिजे? तीन. ठीक आहे, चला आपण सगळ्यात पहिल्यांदा चान्स देऊया रुपेशला. रुपेश ये बाळा पुढे. चल ओके. आता बघ रुपेश, कोणती पण एक स्टिक हलव आणि तीन त्रिकोण बनवायला पाहिजेत. Okay, start. चला, एकच चान्स आहे, बघूया रुपेशला जमतंय का. ठीक आहे, चला रुपेशने एक स्टिक हलवलेली आहे. रुपेश बाळा बघा, इथे एक त्रिकोण बनलाय, बाकी इकडे त्रिकोण नाही, इकडे पण त्रिकोण नाही. आपल्याला किती त्रिकोण हवे होते? तीन. चल, तू छान प्रयत्न केला बेटा. पुन्हा आहे तसंच ठेवूयात, आपण इतरांना चान्स देऊयात. यश बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. बघूया आता यशला जमतंय का. एकच चान्स आहे हा यश, आणि तीन त्रिकोण बनवायचे आहेत. चला यश बाळा, बनलेत का तीन त्रिकोण रे?
नाही.
नाही. चल, वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. परी बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. चला, परीने तिकडे ठेवले, पण परी तीन त्रिकोण झाले का बाळा? नाही. चल, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. चला आता प्राचीला चान्स देऊया, बघूया तिला जमते का. प्राची बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. एक चान्स आहे हा प्राची तुझ्याकडे. ओके प्राची, तू स्टिक आहे ना बरोबर उचलली. मी बाकीच्यांना हिंट देते, तिने स्टिक बरोबर उचललेली आहे, पण तिने ठेवली मात्र चुकीच्या ठिकाणी आहे, म्हणून तीन त्रिकोण काही तयार झाले का? नाही. चल, वेल ट्राय बेटा, पण बाकीच्यांना हिंट मिळाली. ठीक आहे, आहे तसंच ठेव. सानवी बेटा रेडी? ओके, बघूया आता सानवीला जमतंय का. चला, एक चान्स आहे सानवीकडे. सानवी बनले का बाळा तीन त्रिकोण? एक होता तो पण तू मोडून टाकलास, है की नाही? आता एकही त्रिकोण इथे बनलेला नाही. चला, वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. कार्तिकीला आता चान्स देऊया. कार्तिकी बेटा रेडी? ओके, स्टार्ट. एक चान्स आहे कार्तिकी तुला.
एकच एकच झाला एक चान्स कार्तिकी तुझा, दोन चान्स नाही बेटा. चल ठीक आहे. त्रिकोण बनले का तीन? नाही. ओके ठीक आहे, पुन्हा आहे तसं ठेव. रिया बेटा रेडी? ओके स्टार्ट बेटा. तीन चान्स आहेत, सॉरी एकच चान्स आहे, तीन नाही, तीन त्रिकोण बनवायचे. बनले का तीन त्रिकोण? नाही. चला काय हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. यानंतर आपण रुद्रला चान्स देऊयात. रुद्र बेटा रेडी?
हो.
ओके स्टार्ट बेटा. चला बरोबर स्टिक उचलली आहे रुद्र, विचार कर कुठं ठेवल्यावरती तीन त्रिकोण होतील. नाही. झाले का तीन त्रिकोण?
नाही.
चल ठीक आहे, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. चला वैष्णवीला चान्स आहे आता, बघू तिला जमतंय का. वैष्णवी बेटा रेडी?
ही स्टिक इथं ठेवायची. बघा ही संख्या झाली 3.
हां,
3 त्रिकोण.
अगदी बरोबर, व्हेरी गुड. तिने बरोबर उत्तर शोधलंय. टाळ्या वाजवा तिच्यासाठी जोरात. Very good and congratulations Vaishnavi. बघा तिने एक स्टिक हलवली, मी मगाशी सांगत होते ही स्टिक बरोबर हलवायची होती, पण कुठे ठेवायची याचा विचार करायचा होता.